नमस्कार. भूमी पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते, कारण तिला रागिणीची भेट घ्यायची असते. त्याच वेळेला ACP Gaikwad sir म्हणतात, भूमी मॅडम, तुम्ही इथे कशाला आलात? तेव्हा लगेच भूमी बोलते, गायकवाड सर प्लीज, मला रागिणी मॅडमची भेट घ्यायची आहे. तेव्हा ACP Gaikwad म्हणतात, ठीक आहे, तुम्ही घ्या भेट. आणि लगेच भूमी रागिणीजवळ जाते आणि रागिणीला म्हणते, काय आहे ना रागिणी पटवर्धन, आता तुमच्यासमोर मी असा काही धमाका करणार आहे, तो धमाका तुम्ही बघून स्वतः हादराल. आता बघाच. आणि ती रागिणीच्या पायाशी एक पेपर टाकते आणि रागिणीला बोलते, हा बघा, हा पेपर नीट वाचून घ्या, कारण या पेपरमध्ये तुम्ही खूपच मोठ्या बिझनेसमन आहात म्हणून तुम्हाला पुरस्कार देण्यात आला होता, तुमचं कौतुक होत होतं, सगळेजण तुमच्याकडे कौतुकाने बघत होते, तुमचं अभिनंदन करत होते, तो हा पेपर आणि हा आजचा पेपर. सगळे लोक तुमच्यावरती थुतू करत आहेत, तुम्हाला नाही नाही ते बोलत आहेत, तुमचा अपमान करत आहेत. रागिणी पटवर्धन, काल तुम्ही अगदी मानाने ताट मान करून उभे होतात, पण आज मात्र मी कसा तुमचा मान एक मार्गी उतरवलाय ना तो बघा, आणि तुम्ही कशा धपकन खाली बसलात ते सुद्धा बघा. ते ऐकून रागिणीला खूपच राग येत असतो. रागिणीच्या तळपायाची आग मस्तकात जात असते, पण रागिणी कायच करू शकत नसते. ती शांत ऐकून घेत असते. तेवढ्यात मात्र रागिणीला कोर्टात घेऊन जायची वेळ आलेली असते. रागिणीला जेव्हा ACP Gaikwad sir जेलमधून बाहेर काढतात आणि तिला कोर्टात नेण्यात येत असतं, तेवढ्यात बाहेर मीडिया, गावकरी सगळेजण आलेले असतात. ते बघून रागिणीला खूपच मोठा मनस्ताप होतो. रागिणी खूपच घाबरते. त्याच वेळेला त्या गावातली लोक रागिणीच्या गळ्यात चपलांचा हार, तिच्या तोंडाला काळं, ज्या मुलाने तुला आईचा दर्जा दिला, आई म्हणून तुझी पूजा केली, त्या मुलाला मारण्याचा तू विचार करत होतीस, असं वेगवेगळं टोमणे तिला मारत असतात. रागिणीचा झालेला अपमान बघून भूमीला खूपच आनंद झालेला असतो. रागिणी भूमीकडे रागाने बघत असते, पण रागिणी शांतच असते. इकडे कोर्टामध्ये केस उभी राहिलेली असते. त्याच वेळेला रागिणी विटनेस बॉक्समध्ये असते. त्यावेळेला रागिणीचा जो वकील असतो तो मात्र तिची बाजू मांडत असतो. त्याच वेळेला आकाश, भूमी, आजी सगळेजण तिथे असतात. पण शेवटी भूमीच्या नाकावर टिचून अभिजितने रागिणीला सोडवलेलंच असतं. त्यामुळे रागिणीला जामीन मंजूर झालेला असतो.
पण भूमीने मात्र हार मानलेली नसते. भूमी आकाशला म्हणते, आकाश, जामीन मंजूर जरी झाला तरी सुद्धा केस अजून सुद्धा त्यांच्यावरती दाखल आहे. त्यामुळे आपण असे काही पुरावे शोधायचे की रागिणी पटवर्धन फासावरती लटकलीच पाहिजे. काही झालं तरी रागिणी पटवर्धनला आपल्या घरात जागा नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रागिणी पटवर्धन आकाशच्या जवळ येते आणि आकाशला म्हणते, आकाश, बघितलंस, माझ्यावरती जे काही आरोप होत होते ते बिनबुडाचे आहेत, त्याला काही अर्थ नाही, नाहीतर मला जामीन कसा काय मंजूर झाला असता. तेव्हा मात्र आकाश भूमीचा हात धरतो आणि रागिणीला बाजूला सारून तिथून बाहेर पडून आलेला असतो. त्याच वेळेला आजी रागिणीला बोलते, रागिणी, तुझ्यासाठी जे काही त्याच्या मनात प्रेम होतं ते प्रेम कायमचं संपलंय. ते प्रेम आता अजिबात त्याच्या मनात राहिलंच नाही. रागिणी, तू स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलायस. आता काही झालं तरी सुद्धा रागिणी तू आमच्याशी जिंकू शकत नाहीस. तेव्हा मात्र रागिणी आजीकडे बघतच राहते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अभिजित पौर्णिमा रागिणीला घेऊन घरी आलेले असतात. त्याच वेळेला अथर्व मोठ्याने बोलतो, रागिणी पटवर्धन तिथेच थांबा, कारण रागिणी पटवर्धन सारख्या बाईला या घरात जागा नाही. तेव्हा अभिजित बोलतो, अथर्व तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अरे आई आहे ती तुझी आणि तू तिच्याबद्दल असं भाष्य करतोस, मला अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा लगेच अथर्व म्हणतो, आई आहे ना ती माझी, पण आई म्हणायची लाज वाटते मला. खरं सांगायचं तर आई बोलण्याची सुद्धा मला तिला गरज वाटत नाही, माझ्यासाठी तर ती मेल्यातच जमा आहे. हे ऐकून रागिणी स्वतःच्या तोंडावर हात ठेवते आणि रडायला लागते. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, अथर्व तू जरा बोलताना विचार कर. त्याच वेळेला भूमी आणि आकाश म्हणतात, काय ना अभिजित, जरी अथर्वने तुझ्या आईला घरात घेतलं असतं तरी सुद्धा मी आणि आकाशने तुझ्या आईला कधीच घरात घेतलं नसतं, तिला धक्के मारून या घरातून बाहेर काढलं असतं, कारण रागिणी पटवर्धनला या घरात आता जागा नाही. तिने स्वतः उच्ची जागा आता कुठे करावी ते स्वतः बघावं. तेव्हा मात्र रागिणी खूपच घाबरते. तेवढ्यात राजाराम काका पुढे आलेले असतात आणि राजाराम काका अथर्वला म्हणतात, अथर्व दरवाजा लावून घे, काही गरज नाही या बाईला पुढे पुढे घ्यायची आणि या घरात तर तिला आता स्थानच नाही. तेव्हा लगेच राजाराम काकांचे रागिणी पाय धरते आणि म्हणते, राजाराम मला माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. तेव्हा राजाराम काका म्हणतात, रागिणी वेळ निघून गेली, आता काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ नाही करू शकत, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा नाही राहू शकत.
आता बस झालं, जे झालं ते झालं, पण आता मात्र मला तुझ्या पाठीशी खंबीरपणे नाही उभं राहायचं. तू आकाश आणि भूमीला मारण्याचा प्रयत्न केलास, तू आकाश आणि भूमीच्या पाठीशी उभं राहण्याचं नाटक करत होतीस, पण आता मात्र सगळं सत्य माझ्या समोर आलंय आणि तुझ्यासारख्या मूर्ख बाईला या घरात जागा नाहीच. आता मात्र तू इथून कायमचं निघून जायचं. माझ्यासमोर तुझी योग्यताच नाही उभं राहायची. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का रागिणीला बसलेला असतो. रागिणीची बोलतीच बंद झालेली असते, तिच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसतो. तेव्हा मात्र रागिणी अभिजितला म्हणते, अभिजित चल आपण इथून निघून जाऊया, आपण कुठेही राहू, रस्त्यावर राहू, नाहीतर भीक मागू. माझ्या नवऱ्याला जर का माझी काहीच काळजी वाटत नसेल, माझा मुलगा जर का माझ्यापासून लांब गेला असेल तर इथे राहण्यात काहीच अर्थ नाही. आणि तेवढ्यात भूमी बोलते, चला निघा आता इथून, कारण तुमच्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही. तेव्हा लगेच राजाराम काका रागिणीचा हात धरतात आणि तिला फरफटत घराबाहेर काढतात. राजाराम काका खूपच चिडलेले असतात. राजाराम काकांच्या या बोलण्याला मात्र खूपच रागिणी अजिबात प्रतिसाद करतच नसते. रागिणीचा चांगलाच स्फोट झालेला असतो, पण तिने मात्र खूप शांततेने ते हाताळलेलं असतं आणि रागिणी शेवटी त्या घराबाहेर पडलेली असते. राजाराम काका खूप रडत असतात. त्याच वेळेला आजी राजाराम काकांना समजवते, राजाराम तुम्ही रडू नका, रागिणीला जे करायचं होतं ते रागिणीने केलं. रागिणीचं हे वागणं मला कधीच पटलं नाही. खरं सांगायचं तर मी तर रागिणीला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच राजाराम काका म्हणतात, रागिणी असं का वागली? आजपर्यंत आपण रागिणीवरती कायम विश्वास ठेवला, पण रागिणीने मात्र विश्वासघात केला. आता काही झालं तरी सुद्धा मला रागिणीशी संबंध ठेवायचाच नाही, तिला कायमचं माझ्या आयुष्यातून हद्दपार करायचं आहे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, काका तू तर काळजी करूच नकोस, आता बघ रागिणी पटवर्धन कायमची तुझ्या आयुष्यातून निघून जाते की नाही. तेवढ्यात मात्र अथर्व तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला मानसी त्याच्या पाठोपाठ जाते आणि अथर्वला म्हणते, अथर्व काय झालं?
तेव्हा अथर्व बोलतो, खरं सांगू का मानसी, आई म्हणजे आमचा आदर्श होती. कारण आईने स्वतःच्या संसाराचा विचार न करता आकाशचा विचार केला असं आम्हाला वाटायचं, पण नाही, तिने आकाशचा विचार नाही केला तर त्याच्या प्रॉपर्टीसाठी ती इथे आली होती. खरं सांगू का, आज आईबद्दल वाटणारी काळजी, प्रेम सगळं काही नाहीसं झालंय. तिच्याबद्दल जो आदर्श होता ना मनात, तो एका झटक्यात पुसून नाहीसा झालाय. तेव्हा मानसी बोलते, खरं सांगू का, मला कळतंय, मला समजतंय तुझ्या मनाची काय अवस्था झाली ती, पण या अवस्थेतून बाहेर पडून आपल्याला आकाश जिजू आणि भूमिताईला साथ दिली पाहिजे, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. तेव्हा अथर्व बोलतो, हो मानसी, मी नक्कीच त्या दोघांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, तू नको काळजी करूस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीला जामीन देऊन योग्य केलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.